रवींद्र सोलंकर, सांगली लोकसभेचा 2024चा ओ.बी.सी राजकीय आघाडी पुरस्कृत उमेदवार. मी प्राध्यापक श्रावण देवरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहे. ओ.बी.सी राजकीय आघाडीचा उद्देश आहे की हे एक जनआंदोलन आहे आणि या जन आंदोलनात निवडणूक लढवणे हा एक भाग आहे म्हणून आम्ही लढवत आहे. आणि स्वाभिमानी मतदार निर्माण करणं, स्वाभिमानी नेतृत्व निर्माण करण्याचा कारखाना हा उघडलेला आहे. प्राध्यापक श्रावण देवरे साहेबांनी या बहुजन समाजातील कुणाला लाचार न होता, कुणाला तिकीट न मागता आपलं स्वतःची पार्टी तयार करून आपण स्वतःचे मतदाररूपी सर्वांचा आशीर्वाद घेऊन नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारख्या व्यक्तीलासुद्धा देण्याचा त्यांचा नेहमीच मानस राहिलेला आहे आणि ते करत आहेत. तर स्वाभिमानी मतदार, स्वाभिमानी समाज आणि स्वाभिमानी नेतृत्व निर्माण करण्यासाठी, समाजाची बुद्धी, समाजाचा पैसा आणि समाजाचं संघटन निर्माण करण्यासाठी हे आम्ही स्वाभिमानी मतदारांना आजमावण्यासाठी यामध्ये रिंगणात उतरलेलो आहे. तर ह्याच्यामध्ये आम्हाला आमचा घर टू घर आणि होम टू होम संपर्क असल्यामुळे आम्हाला ह्यात यश भरघोस मिळेल असे आम्ही अपेक्षा बाळगतो. माझं मतपत्रिकेतील क्रमांक आहे 16 व चिन्ह आहे रोड रोलर. 7 मेला हे मतदान आहे, तर मतदानरूपी आशीर्वाद सर्वांनी द्यावा अशी मी सर्व स्वाभिमानी मतदारांना विनंती करत आहे.